मी इलियास गौस शेख, सामाजिक कार्यकर्ता, प्रभाग दोनमधून राहणार राहणार नागरिक आहे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची अंतिम प्रभाग रचना जाहीर झालेली आहे. ही ही रचना दोन हजार अठराच्या प्रभाग रचनानुसार झालेली होती. त्यामध्ये प्रभाग दोनच्या नागरिकांनी एकशे सदतीस हरकती दाखल केलेल्या होत्या. त्या हरकतीची सुनावणी आमची झालेली आहे. त्यामध्ये पंढरपूर रस्त्याच्या पन्नासभर नागरिक महिलांनी आयुक्तासमोर आपलं गाऱ्हाणे मांडले होते. प्रभाग दोन हजार अठराला निवडून आले काही तीन नगरसेवक कुपवाडचे होते आणि एक नगरसेवक मिरजेच होते. तिन्ही नगरसेवक कधी मिरजेला फिरकले नव्हते, कुठल्या कामाचं विकास काम केलेलं नव्हता. त्यामुळं आमची हरकत होती. हरकत आज अंतिम रचना झालेली झालेली आहे. तर जोडलेला सिनर्जी हॉस्पिटलच्या पाठीमागचा भाग, घोगरे कॉलनी, औद्योगिक वसाहत हा भाग प्रभाग दोनला जोडलेला होता आणि पंढरपूर रस्त्याचा भाग पण दोन जोडलेला होता. त्याची आम्ही हरकत घेतलेली होती. तर आता अंतिम रचनेमध्ये हा भाग सिनर्जी हॉस्पिटलच्या पाठीमागचा भाग, मेघजीबाईवाडी आणि गुलमोहर कॉलनी हा प्रभाग आठला जोडलेला आहे आणि कुपवाडचा गावठाण भाग हा प्रभाग आठला जोडलेला होता, तो त्यांनी पूर्ववत करून प्रभाग दोनला जोडलेला आहे. आणि पंढरपूर रस्त्यातला काही भाग, नशीमन हॉटेलचा नशीमन हॉटेलचा काही भाग हा त्यांनी प्रभाग तीनला जोडलेला आहे. या ठिकाणी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रभा प्रकाश ढंग आणि गजानन मगदूम हे विद्यमान नगरसेवक होते. त्यांनी त्यांनी हा आपल्या आपल्या मनासारखा प्रभाग करून घेतलेला आहे आणि आम्हाला पुन्हा माजी सैनिक वसाहत, भारतनगर, गवळी प्लॉट, हडको कॉलनी ह्या लोकांना आपल्या कामासाठी कुपवाडच्या सहा किलोमीटर लांब ऑफिसला जायला लागणार आहे. आणि गुलमोहर कॉलनी, मेघजीबाईवाडी आणि सिनियर हॉस्पिटलच्या पाठीमागच्या नागरिकांना सुद्धा आपल्या कामासाठी पूर्व मिरजेला जातो जायला येत होतं, ते ते त्यांना कुपवाडला जावं लागणार आहे. हा आमच्यावरती अन्याय आहे. आणि येथील जे उमेदवार जे इच्छुक होते प्रभाग दोनमध्ये थांबण्यासाठी त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे आणि त्यांनी आता प्रभाग तीनमध्ये इच्छुकाची गर्दी वाढणार आहे. यामुळं आम्ही प्र महापालिका निवडणूक आयोगाचा आम्ही जाहीर निषेध करतो.